नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार आपलं स्वागत करतो. आज चौदा मे दुपारचे सव्वा दोन वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा चौदा मे आणि पंधरा मेचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर गुजरातपासून अशीच केरळपर्यंत एक ट्रफ लाईन सक्रिय आहे आणि मध्य प्रदेशपासून विदर्भ, कर्नाटक, तेलंगणा, तमिळनाडूपर्यंत एक ट्रफ लाईन सक्रिय आहे. आता याच दोन ट्रफ लाईनमुळे म्हणजेच कमी दाबाच्या पट्ट्यामुळे बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो दक्षिण पश्चिम उत्तर महाराष्ट्र तसेच मध्य महाराष्ट्रात येत आहे आणि बंगालच्या उपसागरावरून थोडंफार बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो विदर्भातील पश्चिमेकडील जिल्ह्यात व मराठवाड्यात येत आहे. त्याच्यामुळे मागील काही दिवसापासून याच भागात पाऊस सक्रिय झालेला आहे आणि आपण काल सांगितल्याप्रमाणे मुंबई विभागात सुद्धा वादळी वाऱ्यासह पाऊस झालेला आहे. याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा म्हणजेच चौदा मेचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर जिल्हा वाईज. तर आज कोणत्या तालुक्यातून जास्त प्रमाणात पावसाची शक्यता राहील? तर नंदुरबार जिल्ह्यात अक्राणी, ताळोडे तसेच शहादा, नंदुरबार, नवापूर या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी आहे. तसेच नाशिक जिल्ह्यात सटाणा, कळवण, सुरगणा, दिंडोरी, त्र्यंबकेश्वर, पैंट, नाशिक, इगतपुरी या पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी आहे. धुळे जिल्ह्यात साक्री, शिंदखेड, शिरपूर या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. याच्यानंतर पुणे जिल्ह्यात जुन्नर, आंबेगाव, मावळ, खेड, मुळशी, पुणे, भोर, वेल्हे हा जो पट्टा आहे या पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. सासवड, पुरंदर, दौंड, बारामती व इंदापूर या पट्ट्यात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. याच्यानंतर सातारा जिल्ह्यात वाई, महाबळेश्वर, माढा, सातारा, पाटण, कराड तसेच खटाव, कोरेगाव या पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. कोल्हापूर जिल्ह्यात शाहूवाडी, बावडा, राधारग राधानगरी, गडहिंग्लज, आजरा, चंदगड हे जे पश्चिमेकडील तालुके आहेत या पट्ट्यातून सुद्धा पावसाचा अंदाज आजसाठी आहे. सांगली जिल्ह्यात जत, कवठे महांकाळ, तासगाव, विटा या पट्ट्यातून सुद्धा पावसाचा अंदाज आजसाठी राहील. ठाणे जिल्ह्यात शहापूर, मुरबाड तसेच उल्हासनगर, अंबरनाथ, जव्हार तसेच मोखाडा हा जो पट्टा आहे पूर्वेकडील, या पट्ट्यात पावसाची शक्यता राहील. रायगड जिल्ह्यात कर्जत तसेच पाली, रोहा, मानगाव, महाड या पट्ट्यातून सुद्धा पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी आजसाठी आहे. रत्नागिरी जिल्ह्यात खेड, चिपळूणचा पूर्व भाग, लांजाचा पूर्व भाग या पट्ट्यातून पावसाची शक्यता आजसाठी राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा सावंतवाडीचा पूर्व भाग, कुडाळचा पूर्व भाग, कणकवली पूर्व भाग तसेच वैभववाडी या पट्ट्यातून सुद्धा पावसाची शक्यता आजसाठी दिसत आहे. आता हे जे तालुके सांगितले आहेत थोड्याफार क्षेत्रासाठी पाऊस होईल, असं काही नाही आहे की सर्वच तालुक्यात सर्वच ठिकाणीच पावसाचा अंदाज आहे असं काय नाही आहे. त्याच्यानंतर अहमदनगर जिल्ह्यात पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, अहमदनगर, पाथर्डी या पट्ट्यातून सुद्धा पावसाची शक्यता. बीड जिल्ह्यात आष्टी, पतोडा, अंबेजोगाई, काईज तसेच धारूर हा जो पट्टा आहे, शिरूर या पट्ट्यातून पावसाची शक्यता आजसाठी आहे. सोलापूर जिल्ह्यात माढा, माहोळ, माळशिरस या पट्ट्यातून पावसाची शक्यता राहील. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात कन्नड, सिल्लोम सिल्लोड, फुलंब्री, खुलदाबाद, वैजापूर आसपास थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाची शक्यता. जालना जिल्ह्यात भोकंदर, देऊळगाव राजा, जाफराबाद, मेहकर तसेच मंठा, बदनापूर या पट्ट्यातून पावसाची शक्यता आजसाठी दिसत आहे. धाराशिव जिल्ह्यात अक्कलकोट, सोलापूर, लाहोरा हा जो भाग आहे या पट्ट्यातून पावसाची शक्यता आजसाठी दिसत आहे. याच्यानंतर लातूर जिल्ह्यात निलंगा, देवणी तसेच शिरूर, उदगीर, चाकूर, अहमदाबाद, औसा या पट्ट्यातून पावसाची शक्यता. परभणी जिल्ह्यात गंगाखेड, पळम तसेच नांदेड जिल्ह्यात लोहा, डिगलूर तसेच बिलोली, धर्माबाद, उमरी, भोकर, मुरखेड, कंधार हे जे तालुके आहेत या पट्ट्यातून थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. वाशिम जिल्ह्यात रिसोड, वाशिम, पुसद, महागाव, किनवट, मोहोर हा जो पट्टा आहे या पट्ट्यातून सुद्धा पावसाची शक्यता आजसाठी दिसत आहे, म्हणजे चौदा मेसाठी आहे. तर हा झाला आजचा तालुका वाईज हवामान अंदाज. हे जे तालुके सांगितलेत या तालुक्यातून थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी आहे. त्याच्यानंतर आजचा चौदा मेचा जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज रत्नागिरी, सिंधुदुर्गचा पूर्व भाग, कोल्हापूर, सांगली, सातारा, रायगडचा पूर्व भाग, पुणे, ठाणे, पालघरचा पूर्व भाग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर हा जो सर्व पट्टा आहे या सर्व पट्ट्यातून सार्वत्रिक असा पाऊस नसेल, हा अवकाळी असल्यामुळे किंवा उन्हाळी पाऊस असल्यामुळे सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल, पण थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज या सर्व पट्ट्यातून आजसाठी चौदा मेसाठी आहे. सोलापूर, धाराशिव, नांदेड, परभणी पूर्व भाग, बीड पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, वाशिम, अकोला, हिंगोली या पट्ट्यातून सुद्धा स्थानिक ढग निर्माण होऊन मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी आज म्हणजे चौदा मेसाठी राहील. अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा उत्तरेकडील जे भाग आहेत या जिल्ह्यांच्या उत्तरेकडील भागात थोड्याफार क्षेत्रासाठी स्थानिक ढग निर्माण होऊन मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर स्थानिक ढग निर्माण झाले तरच या भागात पावसाची शक्यता राहील, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज या भागातून दिसत नाहीये. त्याच्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्यासुद्धा कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, ना अहमदनगर, सोलापूर हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी सुद्धा राहील. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे पूर्व भाग, घाट भाग या भागात सुद्धा उद्यासाठी पावसाची शक्यता आहे. पश्चिम भागात पावसाची शक्यता उद्यासाठी नाही आहे. तसेच सोलापूर, धाराशिव, नांदेड तसेच परभणी, हिंगोली, बीड या पट्ट्यातून सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तर उद्यासाठी सुद्धा पावसाची शक्यता आहे. विदर्भातील उत्तरेकडील जिल्ह्यात पावसाचा अंदाज गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती या पट्ट्यातून उद्यासाठी सुद्धा सक्रिय राहील. हे जे मधला पट्टा आहे गडचिरोली, चंद्रपूर, हिंगोली, अकोला, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, जळगाव स्थानिक ढग निर्माण झाले तरच पावसाची शक्यता राहील, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज या पट्ट्यातून दिसत नाही आहे उद्यासाठी म्हणजेच पंधरा मे साठी. तर हा झाला आपला हवामान अंदाज आजचा आणि उद्याचा चौदा आणि पंधरा मेचा. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी म्हणजे चौदा मेसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत तर गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, जालना, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, अहमदनगर, नाशिक, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच नांदेड, हिंगोली, परभणी, जळगाव, धुळे, नंदुरबार या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट दिलेला आहे. तसेच पालघर, ठाणे आणि मुंबई या तीन जिल्ह्यात हवामान खात्याने उष्ण दिवस किंवा उष्णतेच्या लाटेचा अंदाज आज आज म्हणजे चौदा मेसाठी दिलेला आहे. पण आपल्या अंदाजानुसार पालघर, ठाणे, मुंबईचा पूर्व भाग या भागात सुद्धा आज पावसाची शक्यता आपल्या अंदाजानुसार आहे. तर हा होता आजचा आणि उद्याचा चौदा मे आणि पंधरा मेचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून हे अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.